श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळा, किती काळजी करून तुम्ही स्वतःला त्रास करून घेत आहात. नको एवढी काळजी चिंता करून तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग नको काळजी करू, सगळे चांगलेच होणार आहे. आम्ही तुम्हाला कितीही काळजी करू नका म्हणून जरी सांगितले तरी तुम्ही नेहमी तुमच्या काळजी चिंतेमध्येच व्यस्त असता आणि स्वतःला त्रास करून घेत राहता. बाळा, तुम्ही असे ज्यावेळेस वागता त्यावेळेस तुम्ही एक प्रकारे आमच्यावर अविश्वास दाखवत असता, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला त्रास होतो त्यावेळेस आम्हालाही त्रास होत असतो, कारण आम्ही तुझी आई आहोत. ज्यावेळेस मूल दुःखात असते त्यावेळेस त्याची आई कशी काय बरे आनंदी राहू शकेल. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या सर्व समस्या पाहण्यासाठी तुझी ही आई खंबीर आहे. तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझ्या या आईवर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. या एकाच विश्वासावर रोजच्या दिवसाची तुम्ही सुरुवात करा. दररोज नेहमी सकारात्मकच विचार करत राहा. तुम्ही ज्या वेळेस नेहमी सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्या भोवतीचे सकारात्मकतेची ऊर्जा, शक्ती ही वाढत असते आणि तुमच्याकडे सर्व चांगल्या गोष्टी या आकर्षित होत असतात. बाळांनो, तुम्ही ज्या गोष्टींचा सतत विचार करत असता त्याच गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होत असतात, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे परिस्थिती कितीही वाईट असू दे, कितीही तुमच्या विरुद्ध का असू दे, नेहमी चांगलाच विचार करा. स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुमचे शरीर हे धनदाखट आहे. दोन वेळचे अन्न तुम्हाला खाण्यासाठी मिळत आहे, शरीर झाकण्यासाठी कपडे मिळत आहेत, डोक्यावर छत आहे. काही जणांच्या नशिबात ते देखील नसते. मग एवढे सगळे तुमच्याकडे असतानाही तुम्ही दुःखी असता, स्वतःला कमनशिबी समजत असता. जे तुम्हाला या ब्रह्मांडाकडून मिळालेले आहे त्याचे आभार माना. स्वतःच्या दुःखांवर रडत बसण्यापेक्षा आजूबाजूच्या लोकांकडेही लक्ष द्या, तेव्हाच तुम्हाला कळेल की तुम्ही त्या लोकांपेक्षा किती सुखी आहात, तुम्ही किती भाग्यवान आहात ते. त्यामुळे जे तुमच्याकडे आहे त्यात समाधानी राहा, आनंदी राहा. जे तुमच्याकडे नाही त्याकडे पाहून दुःख करत बसू नका. बाळा, आम्हाला माहिती आहे तुम्हाला काय पाहिजे आहे. तुमच्यावर खूप अन्याय झालेला आहे हे आम्ही जाणतो, पण तू काळजी करू नकोस. तुझ्यासाठी देखील आम्ही खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे. तुझ्यावर आम्ही कोणताही अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही आजपर्यंत खूप गोष्टी या सहन केलेल्या आहेत, पण आता तुझ्या पदरात फक्त आणि फक्त खूप सारे यश, खूप सारा आनंद आणि तुझ्या मनासारखे प्रेम तुझ्या आयुष्यात येणार. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुला देखील तुझी अशी जीवाभावाची, फक्त तुझ्यावर मनापासून प्रेम करणारी, पूर्ण विश्वास ठेवणारी अशी व्यक्ती लवकरच तुझ्या जीवनात येणार. तू काळजी करू नकोस. तू आमच्याकडे जे मागत आहेस ते तुला लवकरच मिळणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू. बाळांनो, एखादी व्यक्ती जर तुम्हाला दुखावून तुम्हाला सोडून दूर गेलेली असेल तर या गोष्टीचे वाईट वाटून घेऊ नका, कारण प्रत्येक व्यक्ती ही तुमच्या आयुष्यात काहीतरी कारण घेऊन आलेली असते आणि जाताना एक शिकवण देऊन जाते.
ती सोडून गेलेली व्यक्ती हे शिकवून जाते की प्रत्येकावर विश्वास कधीच ठेवायचा नसतो आणि जरी ठेवला तरी त्यामध्ये गुंतायचे नाही. दुसऱ्यावर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम हे केले पाहिजे आणि अपेक्षा ही फक्त मात्र स्वतःकडूनच ठेवायची. इतरांकडून अपेक्षा ठेवाल तर तुमच्या पदरात नेहमी निराशाच येईल, नेहमी दुःखच येईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या सुखाची दुःखाची चावी ही नेहमी तुमच्या स्वतःजवळच ठेवा. बाळांनो, अगदी सुखाने जीवन जगा. काल तुमच्यासोबत काय घडलेले आहे याचा विचार करून दुःखी होऊन रडण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचं आहे याकडे लक्ष द्या, या गोष्टीचा विचार करा. कारण तुमचा जन्म हा फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी झालेला नाही, तर उरलेले दिवस आनंदाने सुखाने जगण्यासाठी, मानसन्मानाने जगण्यासाठी झालेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे भूतकाळात न अडकता, भविष्याची चिंता न करता नेहमी वर्तमान काळात जगा. भूतकाळाचा आणि भविष्यकाळाचा जर नुसता तुम्ही विचार करत राहिला तर पदरात फक्त तुमच्या निराशा आणि अपयशच येईल. जोपर्यंत तुम्ही तुमच्या वर्तमानात मनापासून प्रयत्न करणार नाही, प्रामाणिकपणे कष्ट करणार नाही, तोपर्यंत तुमचा भविष्यकाळ हा सुखाचा, आनंदाचा, यशाचा कसा काय होणार? त्यामुळे तुला तुझे आयुष्य सुखाने, सन्मानाने, आदराने, यशाने जर जगायचे असेल तर आत्ताच मेहनत करा, तेव्हाच तुमचा उद्या हा चांगला होणार आहे. बाळांनो, जीवन हे क्षणभंगूर आहे. कधी कोणत्या वेळेस काय होईल याची कोणीच खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा. भूतकाळाचा आणि भविष्यकाळाचा विचार करून तुमचा प्रत्येक क्षण हा रडत दुःखात वाया घालवू नका, काळजीमध्ये वाया घालवू नका. जो क्षण, जी वेळ तुम्हाला मिळालेली आहे ती सुखा समाधानाने जगा. जे आज तुमच्याजवळ आहे त्यामध्ये आनंद शोधा. ज्या गोष्टी तुमच्याकडे नाहीत त्यामध्ये दुःखी राहण्यापेक्षा जे आहे त्यामध्ये सुखी राहा.
तेव्हाच तुम्ही तुमचे जीवन, तुम्ही तुमचा रोजचा दिवस, तुमचा प्रत्येक क्षण हा आनंदाने, समाधानाने जगाल. बाळांनो, तुम्ही जी तुमच्या ध्येयासाठी एवढी मनापासून मेहनत करत आहात, तुमची ती मेहनत पाहून आम्ही खूप प्रसन्न आहोत. तुमच्या ध्येयपूर्तीसाठी ज्या जिद्दीने, ज्या चिकाटीने तुम्ही जे प्रयत्न करत आहात, तुमचे ते प्रयत्न कधीच वाया जाणार नाही. तुला तुझ्या मेहनतीचे फळ हे नक्कीच मिळणार, त्यामुळे तू काळजी करू नकोस. असेच प्रामाणिकपणे तुझे प्रयत्न तू करत राहा, तुला यश हे नक्कीच मिळणार. जो प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याच्या पाठीशीच आम्ही नेहमी असतो. त्याला त्याच्या प्रयत्नांना बळ आणि यश आम्ही नक्कीच देतो. बाळा, तुझ्याही पाठीशी आमचे आशीर्वाद नेहमी असणारच आहेत, कारण तुमचे प्रयत्न हे खूप प्रामाणिक आहेत. त्यामुळे भिवू नकोस, सगळे तुझ्या मनासारखेच होणार. तुला यश हे नक्कीच मिळणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.